भव्य दिव्य स्वरूपाचा सप्ताह आपल्या लातूरमध्ये होणार आहे. शेवटचे 2 मिनिट मी सगळ्यांची घेणार आहे. सांगायचं नाही तर सर्वांनी मिळून या सोहळ्याचा कुठला तरी एक भाग बनायचा आहे. ज्या पद्धतीने रामायणामध्ये श्रीरामचंद्र प्रभूंनी काम चालू केलं आणि काम चालू केल्यानंतर प्रत्येक जण मोठा मोठा यायचा, मोठा धोंडा टाकायचा, मी केलो. आणि त्याच्यामध्ये एक खारुताई होती, ती खारुताई यायची, आपली अंग मातीमध्ये लोळायचं आणि त्या सेतूवरती यायचं आणि असं असं करून जायचं. एकाने सहज विचारलं, बाई एवढे सगळे मोठे असताना तुझी काय गरज आहे? त्यावेळेस त्या खारुताईनं दिलेलं उत्तर ऐका. ती खारुताई म्हणती, यदा कदाचित जर उद्या रामायणामध्ये जर प्रसंग निघाला तर माझं नाव सेतू बांधणाऱ्यामध्ये होतं, यदा कदाचित वाईट ठिकाणी माझं नाव जाणार नाही, हे सांगणारी खारुताई होती ना. तसंच आपल्याला सर्वांना सुद्धा निमंत्रण आहे, सांगणं आहे. हा सोहळा म्हणजे एकट्याचा नाहीये, हा सोहळा आपल्या मराठवाड्याचा आहे, विशेष म्हणजे आपल्या लातूर जिल्ह्याचा आहे आणि याचा बहुमान सांगतेचा आपल्या लातूर जिल्ह्याला भेटलेला आहे. हेच सगळ्यात मोठं आपलं भाग्य आहे. त्यामुळं सर्वांनी 22 फेब्रुवारी ते 2 मार्च या दरम्यान लातूर जिल्ह्यामध्ये 400 एकर मध्ये भव्य दिव्य सोहळा आपल्या सर्वांना पाहायला भेटणार आहे. वारकरी संप्रदायातील संत महात्मे दिग्गज मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. त्याचा सोहळ्याचं सगळ्यांना निमंत्रण आणि त्याचबरोबर सहकार्यासाठी आपल्या सर्वांना तिथं जायचं आहे. मग आपण काय करायचं? सगळ्यात सोपं, आपल्याला घडलं तर आपल्या घरातून एक 10 भाकरी 11 भाकरी आणि त्या सोहळ्यामध्ये सर्व येणाऱ्या वारकऱ्यासाठी कमीत कमी 1 लाख ते 1.5 लाख वारकरी राहणार आहे. प्रत्येकाने आमटीसाठी 500 आणि 11 भाकरी त्या ठिकाणी पोच करायचे. आणि विशेष म्हणजे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराया यांच्या गाथेचं जो पारायण सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये आपल्याला सम्मिलित व्हायचे आहे. दररोज 24 तास भगवंताचं नामस्मरण चालणार आहे. सेपरेट एक भजन मंडप बाजूला राहणार आहे. त्या ठिकाणी नुसतं परमेश्वराचं नामस्मरण असेल, त्या भगवंताचं नामस्मरण असेल, तिकडे नामस्मरण सोहळा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सेवा करता आली तिथं थोडं थांबायचं. आणि विशेष या सोहळ्याचं सगळं औचित्य म्हणजे माहितीये, तुकोबारायांना 375 वर्ष वैकुंठ गमनाला झाला. त्या वैकुंठ गमन सोहळ्याचा सांगता आहे. त्याचबरोबर ज्यांचा अभंग आज आपण सेवेकरिता घेतलेला होता संत शिरोमणी नामदेवराया, त्या नामदेवरायांचा 675वा समाधी सोहळ्याची सांगता आहे. आणि त्याचबरोबर माझे ज्ञानोबाराया जन्मोत्सव सोहळ्याचा सांगता आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि आपलं भाग्य संपूर्ण लातूरकरांचं, आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी यायचं आहे. विशेष म्हणजे संपूर्ण निलवाडकरची मंडळी सगळी राहणार आहे, हासोरीची राहणार आहे. विशेष म्हणजे कासारशिरसी आपला हा संपूर्ण भाग, किल्लारी असेल, औसा असेल, आणि विशेष म्हणजे आपल्या लातूर जिल्ह्यात प्रत्येक तालुका, चाकूर असेल, अहमदपूर असेल, रेणापूर असेल, हा सगळे जण येणार आहे, जळकोट असेल. आता विशेष म्हणजे सगळ्यांनी यायचं आहे, आनंद लुटायचा आहे आणि आनंद इतरांना द्यायचा आहे. आपल्या वाट्याला जी सेवा येईल ती सेवा आपण करायची. विशेष म्हणजे वादक मंडळी त्या स्वरूपातले राहणार आहे, गायक मंडळी सुद्धा त्या स्वरूपातले राहणार आहे. संपूर्ण गावातल्या वारकऱ्यांनी सुद्धा एक दिवस आपल्याला तिथं भजन करता येईल का, टाळाची सेवा करता येईल का? नोहेच नोहे. आपल्याला सतरंजी उचलायची जरी सेवा भेटली तरी ती सेवाचा कीर्तनात सांगून गेलं मी. कोणत्याही स्वरूपाची सेवा म्हणजे सेवा आहे. आपल्याला सर्वांना हा लातूर जिल्ह्याचा, मराठवाड्याचा अगदी जगामध्ये असा सोहळा कधीच झाला नाही, असा सोहळा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये करायचा आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आणि सगळ्यांना प्रेम द्यायचं. पुंडलिक वरद विठ्ठल पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. सगळ्यांनी तिकडे वरी सर्वांनी हात करायचा आता. हा, सर्वांनी वरी हात का करायचं माहितीये? महाराज, आम्ही या सोहळ्याला येणार आहोत आणि अगदी आनंदाने या सोहळ्याला यायचं. कारण काय माहितीये? या सोहळ्यामधल्या प्रथम दिवसाची सेवा आदरणीय माझे सद्गुरू गहिनीनाथ जीवा औसेकरांना भेटलेली आहे आणि गहिनी बाबांची पहिली सेवा त्या ठिकाणी होणार आहे. विशेष आणखी कोणत्याही कीर्तनकारांची सेवा बाहेर आली नाही, पण काही सूत्रानुसार आणि काही सांगण्यावरून एवढं कळालं की पहिला दिवस आपल्या सद्गुरू गहिनी बाबांना भेटणार आहे. त्यामुळं आपल्याला कुणाची सेवा हो बाबांची घडेल. आणखी अनेक संपूर्ण ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी येणार आहेत, कुणाचीही एक दिवस सेवा घडेल. सर्वांनी अगदी आनंदात या आणि या सोहळ्याचं कुठंतरी एक छोटासा आपल्याला सुद्धा प्रसंग लक्षात राहावा किंवा जेणेकरून या सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होतो. बस एवढी शिदोरी आपल्याला घरला घेऊन यायचं आहे. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.